नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्रियंका ग्लोबल ऑनलाईन मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ याकरिता P H D entrance examination म्हणजेच पेट परीक्षेसाठी आपण सेक्शन ए म्हणजेच रिसर्च मेथडॉलॉजीचा आज आपण अभ्यास करणार आहोत. पेट परीक्षेमध्ये रिसर्च मेथडॉलॉजीचा पार्ट अत्यंत महत्त्वपूर्ण आहे आणि पर्टिक्युलर एक्झामिनेशन ही वस्तुनिष्ठ स्वरूपाची असतं, त्यामुळे प्रश्न कसं सोडवायचं हा एक अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहे आणि प्रश्न उत्तर सोडवण्यासाठी आपल्याला प्रश्न उत्तरांचं प्रॅक्टिस होणं खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आजच्या पर्टिक्युलर सेशनमध्ये आपण अत्यंत महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स परीक्षेच्या दृष्टिकोनातून अभ्यास करूया, जेणेकरून येणाऱ्या परीक्षेमध्ये आपल्याला या सेशन्सचा फायदा होईल. सोबतच विद्यार्थी मित्रांनो, जर आपण पेट एक्झामिनेशन टार्गेट करीत आहात तर रिसर्च मेथडॉलॉजीचा कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे, ज्यामध्ये डेली बेसिसवर नाईन ए एमला आपल्याला सेशन्स अवेलेबल आहे. फुल सिलेबसला धरून रेकॉर्डेड फॉर्ममध्ये सुद्धा व्हिडिओ लेक्चर्स आहे, म्हणजे आपण वेळेनुसार बघू शकता. संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित शॉर्ट स्वरूपाचे नोट्स अवेलेबल आहे. टेस्ट सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. पी एच डी संदर्भात संपूर्ण गाईड देखील आपल्याला गायडन्स सुद्धा मिळणार आहे. पंधराशे पेक्षा अधिक एम सी क्यूजची सिरीज आहे आपल्या प्रॅक्टिसकरिता. सो या कोर्सला जॉईन करण्याची फीज आहे सेवन नाईन नाईन, फक्त सातशे नव्याण्णव रुपयामध्ये रिसर्चचं कंप्लीट कोर्स अवेलेबल आहे. सो आजच आपण ऑफिशियल नंबर्सवर कॉन्टॅक्ट करा. स्टार्ट करूया क्वेश्चन आन्सर सिरीजला. सो एखादी घटना कशी आणि का चालते हे स्पष्ट करण्यासाठी गृहीतके आणि सिद्धांतांची चाचणी घेणाऱ्या संशोधनाचा प्रकार म्हणजे कोणता? ए वर्णनात्मक संशोधन, बी भविष्यसूचक संशोधन, सी स्पष्टीकरणात्मक संशोधन की डी वरीलपैकी काहीही नाही. सो याचे योग्य उत्तर आहे स्पष्टीकरणात्मक संशोधन. नेक्स्ट, संशोधन जर नैतिक मानले जात नाही, का बरं नैतिक नाही मानले जाणार? ठीक आहे, एथिकल नाही असं कस कधी आपण ठरवणार? तर यासाठी चार ऑप्शन आहे. ऑप्शन ए विशिष्ट मुद्दा सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा, बी प्रतिसादाची गोपनीय आणि नाव गुप्त ठेवत नाही तेव्हा, शास्त्रोक्त पद्धतीने डेटा तपासलं नाही की खूप उंच दर्जाचं आपलं संशोधन नाही तेव्हा ते नैतिक आहे अनैतिक आहे असं आपण म्हणूया. ठीक आहे, सो शोध नैतिकता हा देखील आपल्या परीक्षेमध्ये असणारा अत्यंत महत्त्वपूर्ण भाग आहे. बघा, शोध नैतिकता काय आहे तर संशोधन नैतिक कधी मानले जात नाही. समजा आपण आपल्या रिसर्च संबंधित एखाद्या व्यक्तीकडून इन्फॉर्मेशन घेतली आणि त्या व्यक्तींचं म्हणणं आहे की हे गोपनीय ठेवावी आणि आपण जर त्यांचं नाव गुप्त ठेवलं नाही तर हे शोध नैतिकतेच्या विरुद्ध आहे, त्यामुळे बी. नेक्स्ट आहे संशोधन असं वर्गीकरण केलं जातं म्हणजे क्लासिफिकेशन आपण कशा पद्धतीने करतो संशोधनाचं. ए मूलभूत A basic research, applied research, action research. Option A आहे. ऑप्शन बी आहे quantitative and qualitative research. Option C आहे फिलॉसॉफिकल, हिस्टोरिकल, सर्वे आणि एक्सपेरिमेंटल रिसर्च, की D all of above. So very correct answer all of above. कारण जेव्हा आपण संशोधनाचा अभ्यास करतो आणि संशोधनाचं जेव्हा वर्गीकरणाचा आपण विचार केला तेव्हा बेसिक, ज्याला फंडामेंटल किंवा प्युअर रिसर्च म्हणतो, अप्लाइड रिसर्च, ॲक्शन रिसर्च आपण अभ्यास केलेला आहे. क्वालिटेटिव्ह अँड क्वांटिटेटिव्ह सोबतच फिलॉसॉफिकल, हिस्टोरिकल, सर्वे, एक्सपेरिमेंटल हे सगळंच आपण रिसर्चला क्लासिफाय करून अभ्यास केल करीत असतो, त्यामुळे डी. नेक्स्ट आहे संशोधन रचना आहे. ए संशोधन करण्यासाठी सर्व संशोधकांनी अवलंबिलेली एक सामान्य पद्धत. बी आहे परिणामवाचक आणि गुणात्मक पद्धती वापरण्याची अंतिम निवड. सी आहे संशोधन निष्कर्षाचं सादरीकरण, की डी डेटा संकलन आणि विश्लेषणाच्या प्रत्येक टप्प्यासाठी एक फ्रेमवर्क. सो रिसर्च डिझाईन काय आहे? हे एक डेटा संकलन करणं, डेटाचं विश्लेषण करण्यासाठी प्रत्येक टप्प्यांसाठी हे एक फ्रेमवर्क आहे. त्यामुळे ऑप्शन क्रमांक डी. आता बघा, संशोधन संरचना इथून प्रश्न आपल्याला महत्वाचं एक्झामिनेशन मध्ये येताना दिसून येतात. नेक्स्ट क्वेश्चन आहे खालीलपैकी कोणते अवलंबित चल चे उदाहरण आहे? ए वय, बी लिंग, सी उत्पन्न की डी चाचणी गुण. सो इथे काय विचारलेलं आहे? डिपेंडंट व्हेरिएबल अवलंबित चर कोणता आहे? तर चाचणी गुण. आता बघा, एक्झाम ही एक प्रकारचं स्वतंत्र व्हेरिएबल्स आपण म्हटलं तर जे त्याचं स्कोर येणार, ठीक आहे, तर ऑब्व्हियसली हा काय आहे, अवलंबित ठरणार आहे, है ना. त्यामुळे इथे आपण जर बघितलं तर डी जे आहे ना, व्हेरी करेक्ट आन्सर आपल्याला दिसून येतो. यानंतरच्या प्रश्नाकडे आपण वळूया. मोजमापातील पद्धतशीर त्रुटी ज्यामुळे खऱ्या मूल्यांचं सातत्यपूर्ण कमी लेखणे किंवा जास्त अंदाज येतो याला आपण काय म्हणतो? ए यादृच्छिक त्रुटी, बी नमुना त्रुटी, सी पक्षपात की परिवर्तनशीलता. सो याला काय म्हटलं जातं? पक्षपात म्हटलं जातं. आता काय म्हटलेलं आहे? मोजमापातील पद्धतशीर त्रुटी ज्यामुळे काय होत आहे, मूल्यांचं सातत्य कमी लेखलं जात आहे किंवा जास्त अंदाज घेतलं जात आहे, तर हा पक्षपातपणा आहे. नेक्स्ट आहे खालीलपैकी कोणते नैतिक तत्व मानवी विषयांच्या संशोधनावर नियंत्रण ठेवणारे नाहीत?
व्यक्तीबद्दल आदर, बी परोपकार, सी न्याय की डी प्रामाणिकपणा. काय प्रश्न विचारलेला आहे की असं कोणतं नैतिक तत्व आहे जो मानवी विषयांच्या संशोधनावर काय करीत आहे, नियंत्रण ठेवणार नाही. तर प्रामाणिकपणा हा संशोधनावर नियंत्रण ठेवणारं नैतिक तत्व नाही. त्यामुळे समोर वळूया आपण. नेक्स्ट क्वेश्चन आहे, संशोधन सेटिंग्समध्ये संशोधकांच्या थेट सहभागांमुळे कोणत्या प्रकारचं संशोधन डिझाईन वैशिष्ट्यीकृत आहे? ए प्रायोगिक, B ex post facto, C निरीक्षणात्मक की डी सहसंबंधात्मक. तर काय विचारलेलं आहे, संशोधन सेटिंग्समध्ये संशोधकांच्या थेट सहभागामुळे कोणत्या प्रकारचं डिझाईन वैशिष्ट्यीकृत आहे? तर हे निरीक्षणात्मक आहे, ऑब्झर्वेशनल आपल्याला दिसून येतं. त्यामुळे योग्य उत्तर इथे ऑप्शन सी आहे. समोरचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते संभाव्यता नमुना तंत्र नाही? ए सिंपल रँडम सॅम्पलिंग, साधे यादृच्छिक नमुना, बी कोटा नमुना, सी स्नोबॉल की डी पद्धतशीर नमुना. आता इथे संभाव्यता नाही म्हटलेलं आहे. ठीक आहे, तर संभाव्यता इथे कोणकोणतं नाही? Snowball sampling. चलो, सो नेक्स्ट आहे, नैसर्गिक वातावरणातील घटकांचं वर्णन आणि समजून घेण्याचा प्रयत्न करणाऱ्या संशोधनाच्या संशोधनाच्या प्रकाराले प्रकाराला काय म्हणतात? ए प्रायोगिक संशोधन, बी संख्यात्मक संशोधन, सी गुणात्मक संशोधन की डी मिश्र पद्धतीचं संशोधन. तर याला आपण काय म्हणतो? तर गुणात्मक संशोधन. कारण का बरं? कारण नैसर्गिक वातावरणाचं घटनांचं वर्णन करतो आणि त्यांना समजून घेण्याचा प्रयत्न आपण गुणात्मक संशोधनात करीत असतो, कारण गुणात्मक संशोधन हे गुण वर्णन करणारा संशोधन आहे. समोरचा आहे, खालीलपैकी कोणते प्रायोगिक डिझाईनचा प्रकार नाही? ए पूर्व प्रायोग पूर्व प्रायोगिक डिझाईन, बी आहे अर्ध प्रायोगिक डिझाईन, सी खरे प्रायोगिक डिझाईन की डी वर्णनात्मक डिझाईन. ठीक आहे, तर व्हेरी करेक्ट आन्सर आहे वर्णनात्मक डिझाईन. नेक्स्ट, खालीलपैकी कोणती गुणात्मक डेटा संकलन पद्धती नाही? ए सर्वेक्षण, बी मुलाखत, सी निरीक्षण की लक्ष केंद्रित गट चर्चा. सो ऑब्व्हियसली सर्वेक्षण ऑप्शन क्रमांक ए हे डेटा संकलनाची पद्धत नाही. इतरत्र म्हणजे इंटरव्ह्यू झालं, ग्रुप डिस्कशन किंवा ऑब्झर्वेशन या पद्धतीने आपण डेटा गोळा करीत असतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, खालीलपैकी कोणते सतत चलाचं उदाहरण आहे?
ए लिंग, बी वैवाहिक स्थिती, सी वय आणि डी आहे राहण्याचा देश. सो ऑब्व्हियसली हा आहे वय है ना, जो सतत बदलत असतो, कंटिन्युअस व्हेरिएबल्स आहे है ना. चला नेक्स्ट, डॅश ही संशोधन प्रक्रियेची पहिली पायरी आहे. समस्येचं सूत्रीकरण, बी डेटा संकलन, सी संपादन आणि कोडिंग की डी समस्येची निवड. पहिली पायरी कोणती आहे? तर ऑब्व्हियसली आपल्याला सिलेक्शन ऑफ प्रॉब्लेम ह्या रिसर्च जेव्हा आपण स्टेप्सचा अभ्यास करतो त्यामध्ये बघतो की आयडेंटिफाय प्रॉब्लेम किंवा सिलेक्शन ऑफ प्रॉब्लेम हा रिसर्चचे पहिला टप्पा आहे. यानंतर आहे समस्या तयार करण्याची दुसरी पायरी म्हणजे सेकंड स्टेज काय आहे? ए समस्येचं विधान, बी समस्येचं स्वरूप, सी सर्वेक्षण की डी चर्चा. सो ऑब्व्हियसली काय आहे? समस्येचं स्वरूप समजून घेणे, understanding the nature of the problem हा दुसरा महत्वाचा संशोधनाचा टप्पा आपल्याला दिसून येतो. यानंतरचा प्रश्न आहे समस्या तयार करण्याची तिसरी पायरी कोणती आहे? समस्येचं विधान करणं, समस्येचं स्वरूप समजून घेणं, उपलब्ध साहित्यांचं सर्वेक्षण करणं की ऑप्शन डी चर्चा. सो ऑब्व्हियसली उपलब्ध साहित्यांचं सर्वेक्षण करणं हे पर्टिक्युलर रिसर्च स्टेपचं जर विचार केलं तर त्यामध्ये संबंधित साहित्य म्हणजे पर्टिक्युलर आपण जो विषय घेत आहोत त्या विषय संबंधित किती डाटा अवेलेबल आहे ना, किती कार्य झालेलं आहे हे पाहणं म्हणजे रिव्ह्यू ऑफ लिटरेचर होतं. नेक्स्ट आहे समस्येचं सूत्रीकरणात आपल्याला एक डॅश देणे आवश्यक आहे. काय द्यायला हवं? शीर्षक, निर्देशांक, ग्रंथसूची की संकल्पना. ऑब्व्हियसली काय द्यायला हवं आपल्याला? ग्रंथसूची द्यायला हवं. नेक्स्ट आहे पहिला चल म्हणजे डॅश चल. ए सारांश, बी अवलंबित, सी स्वतंत्र की डी वेगळे. सो पहिला चल म्हणजे कोणतं राहतो? ऑब्व्हियसली इंडिपेंडंट आहे, स्वतंत्र हा पहिला चल आपल्याला पाहायला मिळतो, त्यामुळे सी. समोरचा प्रश्न आहे दुसऱ्या व्हेरिएबल्सला डॅश म्हणतात. ए अपक्ष, बी अवलंबित, सी वेगळा की डी गोषशारा. सो दुसरा व्हेरिएबल्स कसा असतो? अवलंबित असतो, डिपेंडंट असतो. पहिला हा स्वतंत्र असतो, दुसरा हा आश्रित असतो म्हणजे डिपेंडंट असतो. नेक्स्ट आहे सर्व सॅम्पलिंग युनिटची संपूर्ण यादी याला काय म्हटलं जातं? नमुना तयार करणे, बी सॅम्पलिंग फ्रेम, सी लोकसंख्या फ्रेम की डी क्लस्टर है ना. तर याला म्हटलं जातं सॅम्पलिंग फ्रेम आणि म्हणजे संपूर्ण सॅम्पलिंग युनिट याची जेव्हा आपण संपूर्ण यादी करतो ना, सो याला सॅम्पलिंग फ्रेम असं आपण म्हणतो.
समोरचा प्रश्न आहे, क्लस्टर सॅम्पलिंग, स्तरीकृत सॅम्पलिंग आणि पद्धतशीर सॅम्पलिंग हे प्रकार आहे कशाचे? थेट नमुना, अप्रत्यक्ष नमुना, यादृच्छिक नमुना की नॉन रॅन्डम सॅम्पलिंग. सो हे सगळे जे आहे ना आपल्याला दिसून येतं नॉन रॅन्डम सॅम्पलिंगचे प्रकार आहे, ज्यामध्ये क्लस्टर सॉरी आपण काय करतो, क्लस्टर करतो है ना, म्हणजे एक पर्टिक्युलर ग्रुपमधून इन्फॉर्मेशन घेतो, नंतर स्तर बनवतो, पद्धतशीर म्हणजे सिस्टमॅटिक. हे यादृच्छिक रॅन्डम सॅम्पलिंगचं हे काय आहे, एक्झाम्पल्स आहे. त्यामुळे व्हेरी करेक्ट आन्सर इथे सी आहे. समोर आहे, लोकसंख्या मर्यादित असताना सामान्यतः कोणते तंत्र अवलंबिले जाते? पद्धतशीर सॅम्पलिंग तंत्र, बी उद्देशपूर्ण सॅम्पलिंग तंत्र, सी क्षेत्र सॅम्पलिंग की डी वरीलपैकी काहीही नाही. म्हटलेलं आहे जेव्हा लोकसंख्या मर्यादित आहे. आता मर्यादित आहे तर सिस्टमॅटिकच पद्धती आपण फॉलो करणार आहोत, कारण स्पेसिफिक आपण बघतो की समजा एक पर्टिक्युलर क्लास आहे आणि क्लासमध्ये सिक्स्टीन स्टुडंट आहे आणि साठ विद्यार्थ्यांकडून जर आपल्याला इन्फॉर्मेशन कलेक्ट करायचं आहे तर त्यासाठी आपण काय करू, पटीने संख्या घेऊ. ठीक आहे, तर हे सिस्टमॅटिक सॅम्पलिंग मध्ये आपल्याला मर्यादित आपल्याला दिसून येतं सॅम्पल असतं. ठीक आहे, सो पद्धतशीर सॅम्पलिंग तंत्र आपण इथे निवड करणार. नेक्स्ट आहे, प्रश्नावलीतील मुख्य समस्या आहे विविध प्रतिसादकर्त्यांसाठी प्रवेश योग्य, बी आहे ग्रेटर अमानिकता, सी माहिती प्रदान करण्यात प्रतिसादकर्त्यांची असमर्थता दर्शवते की डी वरील यापैकी नाही. सो व्हेरी करेक्ट आन्सर आहे माहिती प्रदान करण्यात प्रतिसादकर्त्यांची असमर्थता दर्शविते, ऑप्शन सी. नेक्स्ट प्रश्न प्रश्न आहे, समस्येची कारणे ओळखणे आणि संभाव्य निराकरण हे कुठे करतो आपण? फील्ड स्टडीमध्ये, निदानात्मक अभ्यासामध्ये, कृती संशोधनामध्ये की पायलट अभ्यासामध्ये? तर समस्येचं कारण आणि त्याचं उपाय हे आपण निदानात्मक मध्ये करीत असतो. कारण समजा एखादी विद्यार्थी याला मॅक्सिमम स्कोर करीत आहे आणि यामध्ये पर्टिक्युलर मॅथ त्याचं इतकं कमजोर आहे की मॅथमध्ये अगदी बाउंड्रीवर विद्यार्थी पास होत आहे, तर आपण सर्वप्रथम कारण जाणून घेऊया की का बरं बाउंड्री किंवा नापास का बरं होत आहे. कारण जेव्हा जाणून घेतलं तर त्यावर आपण उपाय करणार. ठीक आहे, सो कुठे केलं जातं कारण आणि उपाय हे निदानात्मक मध्ये केलं जातं. सो अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे महत्त्वपूर्ण क्वेश्चन्स येणाऱ्या एक्झामिनेशनसाठी आपल्या सगळ्यांसाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. सेशन आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.